नमस्कार भावांनो, हिंदकेसरी मैदानमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर भावांनो, आज कऱ्हामाई केसरी मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानातले संपूर्ण गट देखील समाप्त झालेले आहेत आणि नंतर सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका द्वादश हिंदकेसरी बकासुर व बकासूरच्या दावणीतला वादळ नक्की कोणत्या सेमीमध्ये पळताना दिसणार याची अपडेट देणार आहेत. तर भावांनो, अपडेट आवडली तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर भावांनो, प्रथमतः गट सेमी सांगतो वादळचा. भावांनो, वादळचा आज पायरा आहे खरसुंडीचा बाब्या, म्हणजे घरचा साजच पळताना बघायला मिळाला आणि हा घरचा साज आपल्याला पळताना दिसणार आहे सेमीफायनल 5मध्ये तास क्रमांक 2वरती. भावांनो, सेमी 5 तास क्रमांक 2वरती आपल्याला वादळ आणि बाब्या ही जोडी 100% पळताना दिसणार आहे. त्याचनंतर बकासूरचा सेमी क्रमांक किती? तर भावांनो, पुन्हा एकदा बकासूरची गाडी कडेनेच लागलेली आहे. बकासूरचा पैराज महाराजसोबत, हा देखील घरचा साज. बकासूर आणि महाराज आपल्याला सेमीफायनल 8मध्ये शेवटच्या तासावर पळताना दिसणार आहे. भावांनो, तास कोणता? तर 6 का 7 असं काहीतरी तास आहे, त्यामध्ये आपला बकासूर पळताना दिसणार आहे. धन्यवाद भावांनो.